हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cartel. Cartel चा मराठीत अर्थ मालाचे उत्पादन, वितरण, भाव इत्यादीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापन झालेला कारखानदार, व्यापार इत्यादीचा संघ किंवा मंडळ, कारखानदार नियंत्रण संघ किंवा उत्पादक संघ होत आहे. Cartelला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Edible oil prices are controlled by the oil cartel. दुसरा वाक्य आहे, Some banks effectively operate a cartel in most areas of banking. तिसरा वाक्य आहे, He was arrested for acting as a frontman for a drug cartel. चौथा वाक्य आहे, These companies combined in a cartel.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.